Hello guys, welcome to my blog. तर आज होम आहे आणि आज आम्ही जाते लाकडं आणायला. उद्या आहे, उद्या काय रे आज आहे.
उद्या आहे, उद्या
तर आम्ही लाकडं आणायला जातोय.
उद्या हो मैं बोल.
ओमकार आहे आणि आता आम्ही जातोय लाकडं आणायला.
खोटं का सांगतोस?
कधी होम आहे?
उद्या.
उद्या म्हणतोय.
मग आज आहे, आज आहे.
तर ही आमची वाडी आहे. आम्ही इथं नेटला बसतो. निघालेलं आहे आम्ही लाकडं आणा. हो का, तिथे तिथं आणि अर्धी तिकडे गेलेत पुढं, अर्धी येत आहेत आणि मी एक जातोय. तर काही तिथं विहीर आहे, म्हणून विहीर बघून येऊ. विहिरीत पाणी बघ किती घाण झालं आता पाणी. पहिली हे विहिरीतला पाणी प्यायची लोक, तर सगळ्यांच्या घरी नळ आले पण आता पित. आणि ते तिकडे लाकडं आणतात. आता लाकडं आणत जातोय आम्ही. तर आम्ही लाकडं नेतोय आज होम करण्यासाठी. तर काही आता वाजलेत 7:30 आणि आम्ही आलोय चिपळूण स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. दादा येते मुंबईवरून, तर त्याला न्यायला आलोय आम्ही. आहे काय ओमकार आणि मी आहे. बघू शकतो तुम्ही चिपळूण रेल्वे स्टेशन. सिंह बघा, सिंह. असल्या सिंहाने मी लगेच हात लावतो. भरपूर सिंह बघितलेत रे. तो बघा तो वाघ, वाघाला कोण घाबरेल ना. असे मित्र आहेत रे आपले, खूप मित्र आहेत. मी आलेला आहे क्रिकेट खेळायला. हे बघा बंटी आणि बसलं इथे. मुंबईवरून आजच आला, ह्याला आणायला गेलेला होता.
हा ना,
आणि हा बघा एक आहे मुंबईवरून आलेला, हा माझा भाऊ
सावकार पाहिजे ते जाटू जाटू तुझा हो जाटू.
आणि ओमकार. ह्याला तर ओळखतच असेल तुम्ही. सोनू, प्रज्वल, प्रज्वल
नाही, बरोबर समजतो. अरे दिसतंय एवढं काय दुरी काय दिसतंय?
अरे कसं माहिती आहे का, पाय तुझा जर पाय पडला तर मी फोड देईन डायरेक्ट.
आणि हा बंटी आपला. बंटी
बोला.
आपल्या काय सांगू शकतो युट्यूब फॅमिलीला?
सांगू ना, नंतर सांगू. सध्या आता नाही, आता चालू दे, चालू दे आपला खेळणं चालू दे बस.
नाही इकडे इकडे काय आता सांगा की चालू दे. तू तू बोलला चालू दे म्हणून तर.
ओके, काय बोलायचं ते बोलू आपण.
So guys excited.
तर काही आम्ही क्रिकेट चालू केलेला आहे.
पैसे 50 रुपये.
हा, 50 रुपये.
आणि टॉस ह्यांनी जिंकलेला आहे.
आता नाही, नंतर पब्लिक भरपूर आहे.
त्यांनी मारले. काय मारले?
बॅटिंग नाही, सॉरी, बॉलिंग, बॉलिंग.
बॉलिंगला.
नाही नाही नंतर पूर्ण पब्लिक येऊ
आहे काय? आहे काय? नाही काय त्यांच्या टीम मध्ये आणि आमच्या टीम मधले बघा कॅप्टन.
तो नाही येणार आहे, तो कुठं वरती चालला वाटतं.
तो गेला वर.
काय?
गेला ना?
मी एक मॅच चालू करू.
गेला.
पहिलाच फोर, पहिलाच फोर मारला ना. मुंबईचे खेळाडू, त्यांची टीम आहे, ही आमची टीम आहे इकडं आणि ही त्यांची टीम आहे.
पुढे पुढे चौकार.
धावून नाहीत ना, दोन बॉल आहेत.
ओमकार जोमात आहे आणि हे पडलेत कॉमात.
चप्पल देणार.
कसं वाटतंय?
मस्त एकदम.
तुम्हाला? खूप छान. तुम्हाला कसं वाटतंय?
जरा आता त्याच्यामुळे थोडं गरम गरमी वाढली आहे. तुझं काय, तुझं काय नाही, मी खेळतोय.
खतरनाक बंटी, चल.
राडे ऐकलं माझं.
तर काही आता वाजलेत 12 रात्रीचे आणि यांना बाबा काय सुचलंय ढोल वाजवायला.
5 वाजल्याशिवाय होम लागत नाही.
माझा बघा माझ्या त्यांची. तर आता बंटी गेलाय ताशा वाजवाय. बंटी बघा कसं ताशा वाजवतो. पालखी नाचवताय. प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
तर गाईस, सकाळच्या वाजले 5 आणि आम्ही आले होम लावाय.
आता इथं एक गाण्या पावलं, इथं वरती चढवा.
अरे लावा वर शिडी ना.
हा, गाण्या पावलं.
हे घे, वरती घे.
आगे जा वर, टोका.
हे ठेव पेटवायला, हे पेटवायला.
एवढी एवढी एवढे बोललो असतो.
ये तो चांगला काढ ठेव रे.
ए, मला घे, मला घे बाबल्या खाली.
पेटवायला ठेव, ठेव.
हा, बाबले, बाबले, त्याला का देखा नाही इकडे, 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 इकडे. आता आहे येड्या.
शिराल ना.
दोघ जण गेले भांडी घासायला.
बस जरा.
घासली हो?
चला.
इकडून चला. हो ना पुढं. हा,
संगा ते.
नको नको.
हा.
संगा ते घे.
काय?
बंटी बंटी, इकडे इकडे.
दोन लक्ष. हे घे, घे.
मोठे जाऊ घ्या जागे.
नाही म्हण.
नारली पुनवेला सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला.